एक गोष्ट त्या ठिकाणी आठवते. एका वडिलाचा वाढदिवस त्या ठिकाणी असतो आणि त्या ठिकाणी पार्टी दिलेली असते आणि कितीतर लोक त्या वाढदिवसासाठी त्या ठिकाणी जेवायला आमंत्रित केलेले असतात. वेगवेगळे पक्वान त्या ठिकाणी असतं, त्या ठिकाणी म्युझिक सुरू असतं, वेगवेगळे पक्वानचा लोक स्वाद त्या ठिकाणी घेत असतात. मोठा केक त्या ठिकाणी आणला जातो. त्या वडिलांची मुलगा, त्याची सून आणि त्याची नातवंड त्या ठिकाणी येतात आणि केक कट करतात आणि तो मुलगा आपल्या पप्पाच्या तोंडामध्ये तो केक भरवतोय आणि ते वडील आनंदानं खातात. परंतु सुरुवातीपासून शेवटपर्यंत तो वाढदिवस संपेपर्यंत त्या वडिलाचं तोंड असं उतरलेलं असतं. तो निराश असतो. त्या समोर चाललेला जो आनंद, ते केक कटिंग, ते सेलिब्रेशन, त्या ठिकाणचा डान्स, त्या ठिकाणची पकवानं, कोणत्याही गोष्टीमध्ये त्याला रस नसतो. एक दुसरा त्याचा मित्र त्याला विचारतो, अरे तुझ्या मुलाने तुझ्यासाठी एवढं केलं रे, एवढं सगळं केलंय, एवढा तो आनंद करायला लागलाय, एवढा तुझ्यासाठी सगळं आणलंय त्यानं, एवढं तो सेलिब्रेशन करायला, तू असं का निराश आहेस, का निराश आहेस? तो म्हणतोय, मला उद्याची भीती वाटत्या, मला उद्याची काळजी वाटत्या. तू म्हणला, कसली भीती तुला उद्याची? तो म्हणला, आज हे माझ्या लेकरं माझ्या जवळ आहे, ही माझी सून माझ्या जवळ आहे, ही माझी नातवंड माझ्या जवळ आहेत, परंतु तुझा जेव्हा माझा वाढदिवस संपेल आणि वाढदिवस संपल्यानंतर दुसरा दिवस जेव्हा उघडेल, मला परत त्या अनाथ आश्रममध्ये, त्या वृद्ध आश्रममध्ये नेऊन ते टाकतील आणि त्या ठिकाणचा एकाकीपणा आणि त्या ठिकाणचा दुरावा माझ्या जीवनामध्ये तो मला भीती घालतोय आणि मला जीवनामध्ये ते मला दुःख देतोय. आणि आज माझ्या समोर चाललेलं प्रत्येक सेलिब्रेशन, पक्वान मला गोड वाटत नाही, त्यात मला आनंद नाही आहे. आज ख्रिस्ती समाजामध्ये स्त्रिया आपल्या सासूला, आपल्या सासऱ्याला त्या प्रकारचा मान सन्मान देण्यासाठी तयार नाही आहेत. वृद्ध झालेले सासू सासरे त्यांना आपल्या मोकळीकतेसाठी अडकण वाटत. लोकांना वाटतं आपल्या आईला आम्ही खायला दिलं, उत्तम उत्तम साड्या नेऊन दिल्या, उत्तम उत्तम पेराव दिले, अरे आई खुश होईल. मला त्या प्रत्येक भावाला, त्या प्रत्येक बहिणीला आज या ऑनलाईनच्या माध्यमातून सांगू दे, त्याचा आनंद तुम्ही दिलेल्या कपड्यांमध्ये, तुम्ही ठेवलेल्या पाट्यांमध्ये तो आनंद नाही. त्यांना आनंद तुम्हाला दररोज डोळ्यासमोर बघून बसावं पाहावं, त्याच्यामध्ये आनंद आहे. आणि आज कितीतर बहिणी तो आनंद आपल्या पतीकडून काढून घेतात. मी तुझ्याजवळ राहणार नाही, मला तुझ्याजवळ राहायचं नाही, तुझे आई वडील मला त्रास देतात, तुझे आई वडील माझ्या संगती व्यवस्थित बोलत नाही, नाही मी सोडून जाणार.
शलमोन म्हटला, सर्व स्त्रियांनी आपलं सद्गुण दाखवलं, पण तू माझी पत्नी, तू त्या सर्वांहून वरचढ आहेस का तुझं सद्गुण सर्वांपेक्षा मोठा आहे, सर्वांपेक्षा मोठा आहे. आज किती अशा बहिणी आहेत आपल्या पतीच्या अधीन राहून आपलं कुटुंब बांधण्यासाठी ते कारणीभूत आहेत.